marathi vyakaran प्रश्न पहिला, मुलांनी प्रदर्शनात वस्तू मांडल्या या वाक्याचा प्रयोग कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, कर्मणी प्रयोग. वाक्यातील वस्तू या कर्माऐवजी प्रयोग हे कर्म ठेवल्यास मुलांनी प्रदर्शनात प्रयोग मांडला अशा प्रकारे क्रियापद बदलेल. प्रश्न दुसरा, पंडित नेहरूंना गुलाब अधिक आवडत या वाक्यातील गुलाब या शब्दाचे वाक्यपृथक्करणातील स्थान कोणते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, उद्देश्य. गुलाब हा वाक्यातील कर्ता, कर्ता हाच वाक्यातील उद्देश्य असतो. प्रश्न तिसरा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा या अभंगात भाषेचा कोणता अलंकार आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, व्यतिरेक अलंकार. या अभंगामध्ये उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे. प्रश्न चौथा, घमेले हा शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेत आला आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, पोर्तुगीज. प्रश्न पाचवा, खालीलपैकी भाववाचक नाम नसलेला शब्द कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, मौर्य. मौर्य हे विशेष नाम आहे. प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.